नमस्कार दर्शक हो, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. आज आपण सांगली, मिरज आणि कुपवाड महानगरपालिकेतील प्रभाग क्रमांक 4 मध्ये आहोत आणि प्रभाग क्रमांक 4 मध्ये भाजपाचा अतिशय दर्जेदार आणि मोठ्या प्रतिसादासह प्रचार चालू आहे आणि त्यांच्या उमेदवारांना फार मोठं पाठबळ सुद्धा इथं मिळत आहे. इथले मतदार हे सुज्ञ आहेत आणि इथले मतदार बंधू भगिनी हे भाजपला पाठिंबा देतील असं इथल्या स्टँडिंग जे मागच्या वेळेचे नगरसेवक आहेत, जे स्थायी समितीचे सभापती सुद्धा होते निरंजन आवटी, त्यांचं असं मत आहे. आज आपण बघतोय की असे हे जे कटआउट केले आहेत, हा आहे निरंजन आवटींचा कटआउट, हा आहे मोहन दत्तात्रेय वाटवे यांचा कटआउट, तसेच पुढं विद्या बाबासाहेब नलवडे यांचा हा कटआउट आहे आणि सौ अपर्णा विवेक शेटे यांचा सुद्धा हा कटआउट आहे. हे कटआउट फार लोकांच्यावर प्रभावीपणे या कटआउटचा म्हणजे इफेक्ट पडत आहे आणि लोक यांच्या बरोबर आहेत. आणि या वार्डामध्ये आमदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांच्या माध्यमातून करोडो रुपयाची विकास कामं असतील. माननीय सुरेश बापू आवटी यांचा हा वॉर्ड आहे. तसेच या वॉर्डाचे जे सुरेश बापूंचे चिरंजीव आहेत निरंजन आवटी यांनी मागच्या वेळेला अतिशय चांगल्या पद्धतीनं कामं केलेली आहेत. या वॉर्डामध्ये 25-15 असेल, DPDC असेल, आमदार फंड असेल, नगरोत्थान असेल, याच्याकडून जो फंड आलेला आहे तो फार त्या फंडाचा विकास त्या फंडाच्या माध्यमातून वॉर्ड नंबर 4चा विकास झालेला आहे. वॉर्ड नंबर 4च्या विस्तारित भागात सुद्धा फार चांगल्या पद्धतीनं इथं विकास झालेला आहे. त्यामुळं जनता कुठेतरी आता असं म्हणत आहे की आमचं मत विकासाला आहे, म्हणजेच आमचं मत भाजपाला आहे. वॉर्ड क्रमांक 4 मधून निश्चितपणे निवडून येतील असा इथल्या मतदारांचा सुद्धा एक कल आपणाला बघायला मिळतो. वॉर्ड नंबर 4 मध्ये जी काही कामं झाली त्या विकास कामांच्या जोरावरच इथं कुठंतरी इथल्या उमेदवारांना मत पडेल असा ठाम विश्वास आता इथल्या मतदारांनी व्यक्त केलेला आहे. काही प्रतिक्रिया आपण ऐकतोय. आपण काही या प्रभागातील जे वॉर्ड नंबर 4चे जे नागरिक आहेत यांच्या प्रतिक्रिया आज आपण आता घेणार आहोत. मला सांगा चाचा की तुम्ही इतक्या वर्ष झाली इथं राहत आहे की प्रभाग क्रमांक 4चा काही विकास झालाय?
झालं की विकास, भरपूर विकास झाला आहे. सुरेश बापू आवटी यांनी आज 25 वर्ष झाले आमच्या ह्या भागाचा विकास करत आहेत प्रत्येक वेळी. आणि त्यांचा विकास करत असताना आमदार सुरेश भाऊ खाडे पण त्यांच्याबरोबर असतात.
अगदी.
त्यामुळे इथला विकास चांगला झालेला आहे अजूनपर्यंत आणि ह्याच्या पुढेही होणार. हे सगळे आमची मुस्लिम बस्ती असल्यामुळं प्रत्येक वेळी विकास कामाला बघून आम्ही बापूंलाच समर्थन करतो.
करताय. मला सांगा, आता सध्या प्रचार जोरात चालू आहे आणि प्रत्येक पार्टीचा प्रचार जोरात चालू आहे, प्रत्येक उमेदवार तुमच्या या प्रभागात येऊन जात आहेत. मात्र भारतीय जनता पार्टीचा प्रचार आणि त्यांचे विकासाचे मुद्दे हे ह्याच्यामध्ये काय वेगळं पण वाटतंय तुम्हाला?
नाही, भारतीय जनता पार्टीचा मुद्दा हे विकासाचाच आहे. आणि आमचे बापू त्यात असल्यामुळं आम्हाला ते आम्ही जास्त करून बघत नाही मागं.
अगदी.
हा, कारण बापू असल्यामुळे विकास होणं हे विकास होणारच आमचं, हे आम्हाला 100% गॅरंटी.
गॅरंटी आहे.
हा.
मग येणाऱ्या इलेक्शनला म्हणजे आता जे 15 तारखेला मतदान होईल आणि 16 तारखेला निकाल लागेल, याच्यामध्ये भारतीय जनता पार्टी इथे चारही उमेदवार इथं निरंजन आवटे असू देत, वाटवे असू देत, बाकीचे जे उमेदवार आहेत ते निवडून येतील.
येणार येणार, 100% लीड नाही येणार, निवडून येणार.
LEAD म्हणजे नागरिकांच्या या प्रतिक्रिया जर पाहिल्या तर हा अमननगरचा एक विस्तारित भाग आहे. विस्तारित भागामध्ये सुद्धा अनेक ज्या समस्या होत्या त्या समस्यांचं निराकरण झालेलं आहे आणि भाजपा असेल, माननीय सुरेश बापू आवटे असतील, आमदार सुरेशभाऊ खाडे असतील, यांनी या प्रभागामध्ये फार चांगल्या पद्धतीनं विकास केला आहे असं आता नागरिकांचं मत आहे.